तुम्ही बघताय तो मित्रांनो संपलेला टोमॅटो प्लॉट आहे आणि याची जवळपास आजच्या डेटला पूर्ण संपलेला आहे टोमॅटो आणि पूर्ण स्ट्रक्चर आता खाली सध्या पूर्ण खाली झालेलं आहे. आणि याच्यानंतर आपण कुठलं पीक घेऊ शकतो आणि काय करू शकतो या टोमॅटो संपल्यानंतर त्या चालू स्ट्रक्चरवर, तर एकंदरीत आजचा विषय आपला आहे. तर नमस्कार, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण टोमॅटो संपलेल्या प्लॉटमध्ये कुठलं एक लगेचच्या लगेच पैसा देणारं पीक घेऊ शकतो आणि त्याचा फायदा पण आपल्याला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, असं कुठलं पीक आहे, काकडी या विषयावर आज बोलणार आहोत. काकडी जी की 40 ते 45 दिवसामध्ये रेडी होती हार्वेस्टिंगसाठी, तर ते कसं नियोजन करू शकतो आपण काकडीचं चालू स्ट्रक्चरवरती, टोमॅटोच्या जे आत्ता प्लॉट संपलेले त्या स्ट्रक्चरवरती. तर आजचा व्हिडिओ याच विषयावरती आहे. आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून आपली ही महत्त्वपूर्ण माहिती त्यांना भेटेल आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्यांना भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आता आपण मित्रांनो ज्या प्लॉटवरती आहे ते आर्यमानचा टोमॅटो प्लॉट होता आणि तो आजच्या डेटला संपलाय, म्हणजे आज 15 नोव्हेंबर 2024 तारीख आहे. आणि आज नंतर त्यांना जे आपले शेतकरी मित्र आहे त्यांना हे टोमॅटो काढून टाकायचे, पण लगेच स्ट्रक्चर वगैरे काढायचं नाही त्यांना पुढचे 2 महिने तरी इथल्या वावरात जमिनीत काही करायचं नाही आहे. त्यामुळे त्यांचा प्लॅन आहे की यामध्ये काकडी आणि कुठलं असं अंतर्गत पीक आहे या स्ट्रक्चरवर घेता येईल, म्हणजे वर्गीय. तर त्यांना सर्वात सोपं काकडी वाटते. तर काकडी घेण्यामागचं कारण असं आहे की ते लवकर चालू पण होतं आणि त्याला कंटिन्यू मागणी पण असते. सध्या टोमॅटो प्लॉटची परिस्थिती अशी मित्रांनो, जवळपास थोडेफार झाडं निळे दिसत आहे, पण बरेचसे झाडं आज वाळून गेले आणि पेपर वगैरे व्यवस्थित आहे, जास्त त्याचं नुकसान वगैरे झालेलं नाही. त्यामुळं याच्यामध्ये एक अंतर्गत पीक या स्ट्रक्चरवर, चालू स्ट्रक्चरवर तर आपण कुठले घेऊ शकतो, तर काकडी एकदम बेस्ट आहे आणि लवकर चालू होणारी आणि त्याला डिमांड पण जास्त असते मार्केटमध्ये, त्याला चांगली प्राईस पण भेटते, चांगली किंमत पण भेटते. त्यामुळं काकडी लावायला काही हरकत नाही या स्ट्रक्चरवरती, चालू स्ट्रक्चरवरती. तर लवकरच या प्लॉटवरती आपल्याला काकडी दिसणार आहे. या प्लॉटला विशेष काही करायची गरज नाही मित्रांनो, पूर्ण रेडी प्लॉट आहे, पूर्ण स्ट्रक्चर रेडी आहे, खालून इनलाईन ड्रिप आहे, मल्चिंग पेपर आहे आणि पेपरची कंडिशन पण व्यवस्थित आहे, जास्त गवत वगैरे नाही आहे प्लॉटमध्ये, त्यामुळं जास्त त्यांना काही करायची गरज पण नाही आहे. आणि खतांचा विषय जर झाला तर खतं पण चांगल्या प्रकारे दिलेले आहेत टोमॅटो प्लॉटला, त्यामुळे जास्त खतांची पण गरज पडणार नाही आहे. पुढच्या 60 दिवसांसाठी तर एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर फळ जेव्हा लागेल काकडीला तेव्हा त्यांना खतं वगैरे द्यावाच लागणार आहे, त्याचा काही विषय नाही आहे.
पण त्या अगोदर रेडी स्ट्रक्चरवर कुठली व्हरायटी वगैरे लावू शकतो आणि याचं पण नियोजन कसं करू शकतो, तर ते पण जाणून घेऊ आपण. तर मित्रांनो, आपले भरपूर शेतकरी जे जमिनीलगत म्हणजे सपाट जमिनीवरती लागवड करता काकडीची, त्यामुळे काय होतं की भरपूर पीक, भरपूर जो माल आहे खराब होऊन जातो त्याला, कारण मातीचे टच झालं किंवा किंवा मग भरपूर प्रकारच्या अळ्या पण अटॅच होतात, त्यामुळे ते माल भरपूर डॅमेज होऊन जातो. तर याचा फायदा, स्ट्रक्चरचा हाच फायदा आहे की तिथं जास्त आपल्याला प्रॉफिट पण मिळतो आणि माल खराब होत नाही. स्ट्रक्चरचा आपल्याला हाच फायदा होतो की जेव्हा येल वर्गीय जेव्हा वरती जातं, त्यानंतर जेव्हा तो माल स्ट्रेट होतो, तो वाकत पण नाही आणि चांगलं उत्पन्न पण भेटतो, असा फायदा होतो. आणि स्ट्रक्चरची हाईट मित्रांनो जवळपास 6 फुटच्या आसपास पाहिजे, म्हणजे वेल जेव्हा वाढतो तेव्हा आपल्याला जो माल वगैरे लागणार आहे तो जमिनीला टेकला नाही पाहिजे आणि अशा हिशोबाने आपलं स्ट्रक्चर पण पाहिजे. आता जवळपास याची उंची 5 फुटाच्या वरती, 5.5-6 फुटाच्या धरता येईल, पण अंदाजा लावू शकतो या टोकरपर्यंत 6, 5.5, 6 फुटापर्यंत याची उंची आहे. तर व्यवस्थित अशा स्ट्रक्चरवरती आपल्याला उत्पन्न भेटू शकतो आणि जितकं उंच असेल तितकं चांगलंच आहे, कारण जास्त खाली पण नको आहे. खाली यालाची वाढ चांगली होती, त्यामुळं जितकं उंच असेल तेवढंच आपल्याला प्रॉफिट चांगला भेटेल. तर एकंदरीत असं स्ट्रक्चरचं नियोजन पाहिजे. बाकी जमिनीलगतचे प्लॉट व्यवस्थित होत नाही आहे. पहिलं चालून जायचं, पहिल्या काळात तितकी लोकांकडं पैसा इन्व्हेस्ट करण्यासाठी एवढी पैसा नसायचा, कारण स्ट्रक्चरसाठी खूप पैसा लागतो. असे तार बांबू असो किंवा मग कुठलेही असो. आता चालू डबल पीक घेण्यात काही हरकत नाही, कारण आता टोमॅटोचा प्लॉट संपलेला आहे एकंदरीत आणि याच्यानंतर लगेच इन्स्टंट दुसरा प्लॉट आपण चालू करू शकतो काकडीचा. तर असं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. मित्रांनो, बे निवडताना खूप गरजेची आणि खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या एरियामध्ये आपल्या वातावरणामध्ये कुठलं सूट होईल, आपल्या वावराला कुठलं सूट होईल असं बियाणं खूप निवडणं खूप गरजेचं असतं. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त आणि व्यवस्थित चालणारे भरपूर आपले शेतकरी मित्र त्यांची लागवड केलेली जी व्हरायटी आहे, नेत्रा कंपनीचं जे बियाणं येतं त्याची लागवड भरपूर शेतकऱ्यांनी केली आणि खाण्यासाठी गोड असते. एकंदरीत हे बियाणं चांगलं चालतं आणि नाशिक जिल्ह्यामध्ये भरपूर आपले शेतकरी मित्र त्यांनी लावलेलं पण आहे. बाकी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कुठं चालतं, कोणती व्हरायटी जास्त चालती, हॉटेलला कुठलं जास्त सप्लाय होतो, खाणाऱ्यांची डिमांड काय आहे, हे सर्व वेगळं असतं एरियानुसार. तर एकंदरीत अशी तुम्ही व्हरायटी सिलेक्ट करू शकता आणि ॲव्हरेज पण चांगले देते. 90 ते 100 दिवसांमध्ये पूर्ण हार्वेस्टिंग वगैरे क्लोज होतो याचा चॅप्टर, अशी ही व्हरायटी आहे. बाकी थंडीच्या दिवसामध्ये मित्रांनो जास्त येलवर्गीय किंवा कुठलेही पीक जास्त शार्प चालत नाही, कारण त्यांना थंडीमुळे जास्त ग्रोथ होण्यास टाईम लागतो. त्यामुळं थंडीमध्ये चालणारं बियाणं घ्या तुमच्या हिशोबाने आणि घेताना घेताना विचार करून घ्या चार चौघांना, कारण जास्त ज्या शेतकऱ्यांना एक्सपिरियन्स आहे, ज्यांनी ज्या कंपल्सरी दरवर्षी लावता अशा शेतकऱ्यांशी संपर्क कसा करावा, कारण आपल्याला शेवटी उत्पन्न पाहिजे आणि त्यातून पैसा कमवणं आपला ध्येय आहे. तर एकंदरीत व्हरायटी व्यवस्थित निवडा.
आणि थंडीमध्ये जास्त तर धुकं पडतं, त्यामुळं भुरी थंडीमध्ये मित्रांनो वाढ होत नाही जास्त आणि ॲव्हरेज पण एवढं भेटत नाही. पण तुम्हाला चालू स्ट्रक्चरवरती कमी कमी खर्चात उत्पन्न घेण्याचा आपला हा एक प्रयोग आहे. बाकी थंडीमध्ये काकडीला जास्त मागणी पण नसते आणि ॲव्हरेज पण पाहिजे तितकं निघत नाही. जसं उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये जास्त ॲव्हरेज निघतं, हिवाळ्यामध्ये निघत नाही, कारण थंडी खूप जास्त असते आणि यालांची जी वाढ आहे ती थांबून जाते, जास्त वाढत नाही आणि ॲव्हरेजवर पण परिणाम होतो. जास्त जास्त फुलकळी वगैरे लागते तेव्हा धुकं पण असतं, त्यामुळे फुलांची पण गळ होती, कूज होती, असे प्रॉब्लेम येतो हिवाळ्यामध्ये खूप जास्त. पण तरी आपला जर प्लॉट सक्सेस झाला आपल्या एरियानुसार, क्लायमेटनुसार, जर आपल्या एरियानुसार जर क्लायमेट सूट झालं, जास्त थंडी नाही पडली, काही एरियामध्ये पडते, काही एरियामध्ये थंडी जास्त पडत नाही, तर जर का असा प्लस पॉईंट आपल्याला भेटला तर निश्चित चांगलं उत्पन्न आपल्याला अशा प्लॉटमधून भेटू शकतं. तर मित्रांनो चालू स्ट्रक्चरवरती हा एक प्रयोग सक्सेस होऊ शकतो आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न भेटू शकतं. काकडीचं असं आहे मित्रांनो की 12 महिने त्याला डिमांड असते, हॉटेल्स असो त्याची कायमच डिमांड असते याला आणि प्रत्येक घरामध्ये पण 2 दिवस आड तरी घेताच घेता, कारण सिटीमध्ये जास्त आपलं तुम्ही बघतच असाल, तुम्ही बघताच भरपूर आपले खाणारे लोक आहेत ज्यांना सलाड वगैरे जास्त पाहिजे असतं आणि डॉक्टर पण रेफरन्स करतात, त्यामुळं जास्त काकडीचा खप जास्त होतो आणि डिमांड पण जास्त असते एकंदरीत. त्यामुळं काकडी हा एक सोपा प्रयोग आहे आणि लवकरात लवकर उत्पन्न देणारा प्रयोग पीक. लागण केल्यानंतर जर मित्रांनो टेम्परेचर चांगलं असेल, म्हणजे जास्त थंडी नसेल तर लवकर ग्रोथ पण होती आणि 40 ते 45 दिवसामध्ये तुम्हाला माल स्टार्ट पण होतो. त्यामुळे आता यांना जो प्लॉट आहे तो ठेवला आहे त्यांनी 60 दिवसासाठी, त्यांचं टार्गेट आहे की इथं काही करायचं नाही आहे, त्यामुळं पुढचे 30 दिवस ते ॲडजस्ट करून घेतील बाकीच्या दुसऱ्या पिकामध्ये त्यांना जो पीक लावायचं त्यासाठी. तर त्यांच्याकडे जवळपास आज 90 दिवस आहे, तर ते या प्लॉटवरती काकडी लावणार आहे, काकडीची लागण करणार आहे, तर त्यांना चांगला भाव भेटो हीच इच्छा आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, असे प्रयोग करायला पाहिजे की शेतकऱ्यांनी की ज्यांनी कमी चांगलं उत्पन्न देणार आहे? बाकी मित्रांनो औषधाचं नियोजन असेल, खतांचं नियोजन असेल, क्लायमेटच्या अनुसार तुम्ही तुमच्या एरियात त्याला देऊ शकता. आणि जे खतं वगैरे असतील एवढं काही द्यायची गरज पडत नाही, कारण आम्ही मगाशीकच म्हणजे आपण पहिल्यांदा सुरुवातीलाच बोललोय, कारण आपण औषधं भरपूर दिलेले असतात टोमॅटोला आणि जे शेणखत वगैरे असतं त्याचं जास्त लवकर कूज होत नाही, ते कंटिन्यू चालूच असतं. आणि बाकीचे पण आपण दुसरे रासायनिक खतं लिक्विडद्वारे देऊ शकतो, त्यामुळे जास्त खर्च वगैरे येत नाही आणि शॉर्टली कमी दिवसांमध्ये पण जास्त उत्पन्न देऊन जाऊ शकतो असं पीक आहे. तर भाव जर भेटला व्यवस्थित तर नक्कीच याचा फायदा चांगला होतो. बाकी रोग वगैरे तर तुम्ही तुमच्या एरियानुसार आणि क्लायमेटनुसार आपल्याला त्या सिच्युएशनला पावडरी वगैरे घ्यावं लागतं, कारण आत्ता सांगून काही उपयोग नाही आहे, कारण तुमच्या एरियामध्ये केव्हा त्या कंडिशनला कुठला क्लायमेट असू शकतं, थंडी असू शकते किंवा मग आजकाल पावसाचं पण सांगता येत नाही, कधी पण पाऊस शकतो, येऊ शकतो. एकंदरीत अशी परिस्थिती होती. त्यामुळं जेव्हा तुमच्याकडं क्लायमेट डिफरन्स असेल, चेंज असेल, त्या हिशोबाने तुम्ही स्प्रे घेऊ शकता आणि लिक्विडचं बाकी खतं वगैरे तुम्ही खालून जे तुम्हाला द्यायचे फळ ग्रोथसाठी ते बी तुम्ही तुमच्या क्लायमेटच्या हिशोबाने आणि जमीन कशी आहे, हलकी भारी कशी, तुमचे प्लॉट कसे होते त्यावर डिपेंड असतं. त्या हिशोबाने तुम्ही स्प्रे घेऊ शकता, खतं घेऊ शकता आणि कमी खर्च करा आणि व्यवस्थित उत्पन्न काढायचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांनी असे प्रयोग करायला पाहिजे, कारण जास्त जेव्हा आपलं कुठलंही पीक असो 6-7 महिने जेव्हा निघून जातात आपल्या इन्कममध्ये, तेव्हा जास्त खूप जास्त पैशांचा शॉर्टेज होतो आणि कामं पण आपले पेंडिंग राहून जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी जवळ 2 ते 3 महिन्यात असं जो भाजीपाला चालू होईल असे भाजीपाला करायला काही हरकत नाही, कारण आपला जो इन्कम आहे, सोर्स आहे, तो कंटिन्यू सायकल चालूच असते. जास्त जेव्हा गॅप पडतो, जास्त 7-8 महिने होऊन जाते, कधी कधी वर्ष पण होऊन जातं, काही शेतकऱ्यांना पैसा भेटत नाही, तेव्हा जास्त प्रॉब्लेम उद्भवतात आणि आपली आर्थिक परिस्थिती पण जरा नाजूक होऊन जाते. त्यामुळं भरपूर शेतकऱ्यांनी थोडे कमी खर्चाचे पिकं पण का होईना, थोडे कमी जरी लावले तरी काही हरकत नाही आहे, पण असे 2 ते 3 महिन्यानंतर पैसा येईल असा काहीतरी भाजीपाला नक्कीच करायला पाहिजे. तसा जोडधंदा पण असू शकतो, कुक्कुटपालन आहे, थोड्या प्रमाणात करू शकता अल्पभूधारक शेतकरी. एकच सांगणं आहे की कंटिन्यू पैसा आपला येत राहायला पाहिजे, सायकल चालू पाहिजे. जास्त त्याच्यामध्ये जेव्हा गॅप पडतो आपला 6-7 महिने निघून जातात, वर्ष पण निघून जातो, त्यावेळेस आपले भरपूर कामं असतात, भरपूर पैसा पण लागतो फॅमिलीला, इकडं तिकडं शिक्षण वगैरे, तर त्यावेळेस मॅनेज करणं जरा अवघड होऊन जातं. त्यासाठी असे छोटे आणि कमी वेळात उत्पन्न देणारे पिकं घ्यायला काही हरकत नाही आहे. थोडी रिस्क होऊ शकते, कारण मार्केटमध्ये याला भाव भेटेलच असं काही नसतं, शेवटी निसर्गावर पण अवलंबून असतं आपलं शेतकऱ्यांचं. तर एकंदरीत आपलं काम आहे करीत राहायला पाहिजे आणि जास्त आपल्या इन्कम, आपल्या जो आर्थिक व्यवहार आहे त्यामध्ये जास्त गॅप नको पडायला आणि असे छोटे छोटे पिकं आहे, भाजीपाला तो करीत राहायला पाहिजे. त्यांनी जे आपलं आर्थिक नियोजन आहे ते सायकल चालू राहतं आणि पैसा थोडाफार येत जात राहतो, त्यामुळे आपल्या जास्त पैशात जास्त शॉर्टेज होत नाही आपल्याला. आणि आपलं जे काही डेलीचं नियोजन असतं, जे भाजीपाला असेल किंवा आपले डेलीचे दुसरे कामं पण असतात ते व्यवस्थित होतात. त्यासाठी असे पिकं करणं खूप गरजेचे आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. बाकी भेटू परत नवीन व्हिडिओ नवीन विषयावर, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.